चिंबोरी हाणले गावांशी, ही चिंबोरी हाणले गावांशी, चिंबोरी चिंबोरी चिंबोरी. आज डेअरिंग केले, सुरीला अडकले. तुम्हाला कशा वाटल्या या चिंबोऱ्या आणि कोणाकोणाला भूक लागली चिंबोरी बघून, नक्कीच कमेंट करा. चला मंडळी, आता आपण मस्त सुरुवात करूया रेसिपीला. तर चला मंडळी, तुम्ही बघू शकताय खूप छान असा आपला मस्त चिंबोरीचा रस्सा म्हणजेच कालवण झालेला आहे. हे बघा, मस्त भरलेली चिंबोरी आहे, बघू शकताय.
Away sometimes. I know you heard from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind. I know you heard. I know you heard. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you got me, you always got me. Oh, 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 I hold you forever, chase away all of your bad dreams. You got me, you always got me. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you
नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? मजेत ना? तर मी निकिता, Nikita's life यासाठी मंडळी पुन्हा एकदा करते मस्त नव्याने स्वागत. तर चला मंडळी, आज आहे बुधवार 19 नोव्हेंबर आणि आज आहे मस्त नॉनव्हेजचा वार. तर ओने आणले मस्त सकाळ सकाळ जाऊन चिंबोरी. काय?
चिंबोरी.
तर बघा, ओने काय आणलं सकाळ सकाळ सकाळी मस्त आमच्या
भरलेल्या विटाच्या चिंबोऱ्या आणल्या.
हा, तर तुम्हाला दाखवते. भरलेले आहेत का नाही?
हा मग गॅरंटी आपली.
नाही नाही, मार खासान.
म्हणून तू साडी लिहिलेस ना चिंबोऱ्यांची.
चिंबोरी साडवलं बघा. हा, कशा फडफडतात, झोपल्यात की जाग्यात का काय, चावतील माझे बाबा. जिवंत.
गेले ग गेले.
भागो.
चिंबोरी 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 चिंबोरी.
हिल मत, बाहर जाने का नहीं तू. हे बघा, चिंबोरी हाणले गावांशी, ही चिंबोरी हाणले गावांशी, चिंबोरी चिंबोरी चिंबोरी. आज डेअरिंग केले, सुरीला अडकले. <laughs> ए हिला मत, चुपचाप बैठ के रहो इधर, नहीं तो मार खाओगे तुम सब. हे बघा मंडळी, आता ओला साफ करायला सांगते मी, आता मला साफ नाही करता येणार ना. हिला अशी चावेल बघा, अशी चावेल बांधले नाही हिला आता, म्हणून चावू शकत नाही.
हो.
हे बघा, 1 2 3 4 आणि 5. तर कशा चिंबोऱ्या आहेत बघा मस्त. आता पहिला आपण साफ करून घेऊया आणि आज चिंबोरची रेसिपी पुन्हा एकदा करूया आपण. जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील ही रेसिपी त्यांच्यासाठी. ओके, बाय.
चला बाय बाय.
जरा चिंबोरी आम्हाला तोडायचा टाइम आहे, तोडायला अजून वेळ आहे, तोपर्यंत तुम्हाला दाखवतो मी काय काय घेतलं रेसिपीसाठी. या इथे इथे घेतलेला आहे मी एक कांदा, दोन कांदे घेतले आहेत, एक असं साफ करून घेतले, अर्धा खोबऱ्याची वाटी घेतलेली आहे, एक टोमॅटो घेतलेला आहे. आपल्या मिक्सरमध्ये हा ग्राइंड करायचा. नंतर याच्यामध्ये अद्रक, लसूण, मिरची, कोथिंबीर आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे सर्व. तर इकडे आता मी ठेवलेलं आहे मस्त जाळी, कारण की आपल्याला ह्याच्यावर काय करायचं आहे, काय करायचं आहे, हा कांदा ॲक्च्युली असा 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 पाहिजे होता, पण खराब थोडासा वरचा कवर होता ना, मी काढला मग ना.
भाजाच आहे.
तर आता आपल्याला भाजायचं आहे बघा असा, आणि मस्त ह्याच्याबरोबर आपल्याला ह्याचा खोबरा पण भाजून घ्यायचा आहे. हे बघा असं आपल्याला खोबरा पण भाजून घ्यायचा आहे. तर आता हे होते इथे भाजते तोपर्यंत आपण मस्त अद्रक, लसूण, मिरची आणि कोथिंबीरची मस्त पेस्ट पण करून घेऊया.
करू.
चला, आणि गॅस स्लो करते जरा ना. इथे बघा, हे बघा मंडळी, मस्त चिंबोऱ्या आहेत ना भरलेल्या आहेत. आता आपण डायरेक्ट चिंबोऱ्या साफ करून घेतल्या आणि आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. हे बघा मस्त सगळे भरलेले आहेत बघा. हीट याला काय बोलतात, वीट का हीट बोलतात, कमेंट करा. हे बघा मस्त भरलेल्या चिंबोऱ्या आहेत, सगळ्या भरलेल्या आहेत, सगळे भरलेले चिंबोऱ्या आहेत मस्त, छोट्या आहेत पण सगळ्या भरलेल्या निघाल्या. तर आता बस स्वच्छ साफ करून घेतल्या, हे सर्व ओन्याच तोडून दिल्यात बघा, साफ करून दिल्यात मला. तर आता आपण रेसिपीला पण सुरुवात करूया. हे बघा चिंबोरी, आता मी कांदा आणि खोबरा भाजून घेतला. आता आपल्याला वाटून घ्यायचं आहे मिक्सरमध्ये, हे बारीक करून घ्यायचं टोमॅटो, एक कांदा आणि ते पेस्ट केलेले आहे. तर चला आता आपण रेसिपीला पण सुरुवात करूया मंडळी पटापट. तुम्हाला कशा वाटल्या या चिंबोऱ्या आणि कोणाकोणाला भूक लागली चिंबोरी बघून नक्कीच कमेंट करा. चला मंडळी आता आपण मस्त सुरुवात करूया रेसिपीला. बघा मंडळी आता आपल्या यांना कांदा भाजून घेतलेला आहे हा आणि खोबरा मी थोडासा अर्धी वाटी घेतलेला आहे खोबरा आणि एक कांदा. आता आपल्याला वाटून घ्यायचा आहे. हे बघा वाटून घ्यायचं आहे. तर मी त्याच भांड्यात घेते ज्या भांड्यामध्ये आपण ही पेस्ट केलेली आहे. तर चला आपण आता हे याची पहिला पेस्ट करून घेऊया आणि तो दाखवते पुढे. इथे आपण पेस्ट करून पण घेतलेलं आहे, बघू शकता मस्त भाजलेला सुका खोबरा आणि कांदा. आणि इथे मसाला घेतला, त्याच्यात एक मसाला कमी आहे, काश्मीरी रेड, तो अंशू आणायला गेलेला आहे, तोपर्यंत आपण रेसिपीला सुरुवातच करूया. आणि एक कांदा घेतला आणि ही पेस्ट आहे अद्रक, लसूण, मिरची आणि कोथिंबीरची. तर ही आपल्याला एवढी नाही टाकायची, जेवढी लागेल तेवढीच टाकायची आपल्याला. आणि इथे घेतलेला एक टोमॅटो, हा पण आपल्याला याच्यामध्ये एकदम बारीक असा करून घ्यायचा आहे. तर चला सुरुवात करूया. आता तेल बघा भरपूर असं गरम झाले. अंशू आला बघा मंडळी, आता अंशू आला दुकानावरून आणि त्यांनी पोटे मसाला आणला बघा गरम, म्हणजे काश्मीरी कलरसाठी आहे फक्त हा. तर आपल्या कलरला घ्यायचा आहे बस. आज कशी जरा चिंबोरी बोला तर झणझणीत पाहिजे ना रस्सा, तशा पद्धतीने बनवायचं आपल्याला. आणि पातेलं खूप जास्त गरम झाले, मोबाईल बाजूला करा पटकन. हे बघा बारीक केले आता मी गॅस, बारीक नाही बंद केलेली, चालू करते, जास्त गरम झालेलं ना म्हणून बंद केली. आता आपल्याला मंडळी मस्त कांदा, पहिला मी एकच छोटासा कांदा घेतलेला आहे, कारण की याच्यामध्ये ऑलरेडी कांदा आहे आपला भाजलेला, तर हा कमीच घेतला बघा. तर आपल्याला कांदा थोडासा हलकासा शिजवून घ्यायचा आहे आणि मग लगेच आपल्याला याच्यामध्ये एक चम्मच अशी ही पेस्ट पण ॲड करायची आहे.
हे बघा, आपल्याला थोडासा कांदा आहे ना असा परतून घ्यायचा आहे आणि लगेच याच्यामध्ये आता आपल्याला काय टाकायचं आहे, अद्रक, लसूण, मिरची आणि कोथिंबीरची हिरवीवाली पेस्ट थोडीशी आपण अजून टाकूया. बस, जेवढी लागेल तेवढीच टाकूया बघा. आता हे पण आपल्याला चांगला मस्त शिजवून घ्यायचं आहे बघा चांगल्यापैकी. आता मी हे पण चांगल्या पद्धतीने शिजवून घेते मस्त चांगल्या प्रकारे. आणि मग याच्यामध्ये लगेच आपल्याला काय ॲड करायचं आहे, टोमॅटो.
चिंबोरी. चिंबोरी ना.
चिंबोरी अजून मसाले नाही आले तर लगेच चिंबोरी कशी येईल. हे बघा मंडळी, आता आपल्याला हे पण चांगलं शिजवून घ्यायचे आहेत. मग आता तोपर्यंत मसाला हे होते तोपर्यंत आपण हे क्रश करूया बघा मस्त. हे बघा आपलं हे आहे ना टोमॅटो एकदम बारीक करून घ्यायचं आहे, बारीक म्हणजे ना टेस्ट येईल जरा याला.
टमाटर.
हे बघा आता आपल्याला टोमॅटो असा ॲड करायचं आहे याच्यातच. आता गॅसचा फ्लेम पुन्हा एकदा वाढवूया आणि मस्त हे सगळे परत कांदा, लसूण अद्रकची पेस्ट, टोमॅटो चांगल्या प्रकारे मस्त शिजवून घेऊया थोडीशी अशी हलकीशी. आणि लगेच आपले जे नेहमीप्रमाणे आपण आगरी मसाले ॲड करतो ते आपण ॲड करूया. चला चला, हा बघा मंडळी मस्त छान असं हे पण आता परतून घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आपल्याला असं एकदम छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता आपले जे आगरी मसाला तुम्हाला दाखवले मी बघा,
होय.
इथे आगरी लाल तिखट मसाला 2 चम्मच, इथे 1 चम्मच घेतलेला हळद, इथे थोडासा गरम मसाला घेतलेला आहे, इथे आहे काश्मीरी रेड आणि इकडे आहे आपलं चवीपुरतं मीठ. तर आता हे सर्व आपण एकत्र मस्त छान असे मिक्स करून छान मिक्स करून घेऊया. हे बघा परत गॅस फास्ट करायचे आणि मस्त छान असे मसाले परतून घ्यायचे बघा, असं सुगंध सुटेपर्यंत परतून घ्यायचे मंडळी. बघा आता तेल तुम्हाला दिसणार नाही पण नंतर सुटेल. आता याच्यावर जाऊ नका तुम्ही, तेल दिसत नाही बोलणार नाही तर.
नंतर सुटेल ना.
हा नंतर आपोआप सुटेल बघा. तर थोडासा मसाला शिजण्याकरता आपण याच्यामध्ये काय करूया, हलकासा पाणी ॲड करूया. आपला तेल आहे ना, तेलाचं प्रमाण ॲक्च्युली बरोबर आहे, एकदम परफेक्ट आहे. जास्त नाही तेल वापरायचं ना, म्हणून मी कमी वापरलं, आणखी जास्त खात नाही ना आता. हे बघा आपली अशी ग्रेव्ही चांगली चांगली शिजून घ्यायची आहे बघा मस्त. चला आता आपण याच्यामध्ये जे आपण भाजलेला खोबरा आणि कांदा आहे तो पण आपण टाकून घेऊया आणि मस्त चांगले एकदम सगळं काढून घेते बघा ही मंडळी. आता मी हातानेच काढायला लागेल कारण की हाताने चांगला निघते तो पूर्ण. हे बघा आणि आपला ग्रेव्ही आज एवढी भारी बनेल ना मस्त, कारण की खोबरा आहे ना आज, समजलं का?
मी पहिला मुद्दाम टाकला.
हां आम्ही हा जरा जरा वेगळ्या पद्धतीने थोडंसं करतो, ट्राय करू बघूया ना कसं होते असं पण ना, अलग अलग पद्धत पण करून बघायला पाहिजे ना.
हम्म. मटणामध्ये कसा नंतर टाकतात ना.
हां तर हे बघा आता मंडळी, आता आपलं हे पण ना चांगल्या प्रकारे मस्त छान मसाल्यामध्ये मिक्स करून शिजवून घ्यायचं आपल्याला. हे मसाला म्हणजे आपला ऑलरेडी शिजलेलाच आहे तो, कारण की भाजलेला खोबरा आहे ना. तरी आता आपण याला थोडंसं तेल सुटेपर्यंत मस्त छान असं परतून घेऊया. हे बघा, चला आता मग तेल सुटल्यानंतर दाखवते. बघा थोडासा ना याच्यातच पाणी घेतलं मी थोडासा. आता त्याला ना चांगला शिजायचा आहे मसाला, शिजवून घ्यायचा आहे म्हणून थोडंसं पाणी ॲड करते, जेणेकरून मस्त असा त्याला चांगला असं तेल पण मस्त सुटेल. बघा तेल सोडला म्हणजे आपली ग्रेव्ही रेडी आहे. मग आपण त्यामध्ये मस्त आपल्या जे चिंबोऱ्या आहेत भरलेल्या त्या पण आपण ॲड करून घेऊया. चला आता मी जरा 2 मिनटं झाकण ठेवते आणि मग तुम्हाला झाकण ठेवून दाखवते कसं त्याला तेल साईडला असं साईडला तेल येतं दाखवते. बघा म्हणजे आता बारीक गॅस करते आणि 2 मिनटं झाकण ठेवूया. आता थोडंसं तेल सुटेपर्यंत जरा वाट बघूया. चला आपण ना हा झाकण काढून बघूया मस्त तेल सोडले का नाही. बघा आले साईडला.
हम्म.
म्हणजे आपले मसाले चांगल्या प्रकारे मस्त शिजून झालेले आहेत बघा. हे बघा आता आपल्या याच्यामध्ये फक्त अशी आपण जी भरलेली हिटवाली चिंबोरी आहे ती ॲड करायची आहे. आता आपण याच्यात चिंबोरी सोडून द्यायची एक एक.
मस्त इकडे ना सगळं भरलेलं भेटलं हो.
तेच ना. बघा चिंबोरी मस्त आहे, साईज छोटी आहे पण ना भरलेले आहेत बघा, असे भरले आहेत मस्त छान बघा भरलेले आहेत.
निसून निसून काढलं, शोधून शोधून काढलं मी.
आता आपल्याला मस्त असे सर्व मिक्स करून घ्यायचं, हे पण टाकायचं. आणि आम्ही हे ना मिक्सरमध्ये नाही करतो, आम्हाला असं खायला आवडते ना हो, हे आम्हाला खायला आवडते आणि आगरी लोक अशी जास्त खातात.
हो.
मिक्स करून टेस्ट नाही लागत, अशी टेस्ट लागते खायला. आता आपल्याला मस्त छान काय करायचं आहे, मिक्स करून घ्यायचं चिंबोरी. एकदम आज छोटी चिंबोरीची साईज आहे पण भरलेल्या भेटल्या, आता कधी कधी मोठे असतात भरलेले असतात. आता आपल्याला याच्यामध्ये काय ना फक्त चिंचच टाकायची आणि गार्निशला कोथिंबीर आणि फक्त रसासाठी पाणी ॲड करायचं आहे बस. बाकी सगळं मसाले वगैरे सगळं टाकून झालेलंच आहे ऑलरेडी. आता आपल्या याच्यात ना रसासाठी पाणी ठेवायचं, चला पाणी घेते पहिल्यांदा. आता आता आपल्याला मस्त असं पाणी ॲड करायचं आहे. जेवढा आपल्याला रस्सा पाहिजे, मला वाटतं अजून एक ग्लास लागेल.
एक लागेल.
आपण आता दुसरा एक ग्लास ॲड केला, आपण अजून एक ॲड करूया. टोटल तीन ग्लास टाकले मी, हे वाले 3 ग्लास घेतले टोटल. आता आपण छान मस्त मिक्स करून घेऊ एकदा आणि मग झाकण देऊन मस्त अशी उकळी काढू यायची आणि लगेच पटकन लावू, लगेच हा रसा होते का चिंबोर, जसं टाईम लागत नाही, मस्त शिजते ना हो.
हम्म.
आता जर थोडासा वेगळ्या पद्धतीत बनवले, म्हणजे डायरेक्ट वाटण वगैरे टाकून असं बघितलं, बघायचं आहे आम्हाला कसा लागते ना आपले.
आता लाल होईल बघ ती चिंबोरी. येस.
हा आपण त्या टायमाला अलग केला होता, आता या टायमाला थोडासा अलग बनवले, बघूया कसा टेस्ट लागते. तर व्हिडिओ कंटिन्यू बघा. आता आपल्याला थोडी उकळी आल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये मस्त ही अशी चिंच पण ॲड करायची. ओके आई
<laughs> पडले.
जाऊ दे.
चालते, टाकलं तरी काय नाही.
जाऊ दे, चला. चिंच तर पडली, मग आताच सोडू दे ना.
हा.
चला.
चालेल चालेल, काही नाही.
ती पडायचीच होती म्हणून पडली.
कधीतरी मिक्स करायचं.
चला, आता आपण ना याच्यावर मस्त असा झाकण ठेवून गॅस स्लो करूया आणि मस्त धीमे म्हणजे बारीक गॅसवरती चिंबोरीला शिजून देऊया. चला बघा मंडळी, तुम्हाला दाखवते थोडा मी कशी उकली आले बघूया आपण. हे बघा, अशी उकली आलेली आहे आणि रस्सा ना एवढा मस्त कलर पण येईल ना, एक नंबर कलर येईल, कारण की आपण ह्याच्यामध्ये आहे ना मस्त खोबरा वगैरे सर्व ऍड केलेला आहे, चिंच खोबरा सर्व. हे बघा, आता अशी उकली आलेली आहे मस्त छान. आता थोडा टाइम वाट बघूया आणि आपला लगेच रस्सा पण पटापट होणार आहे. तुम्हाला चिंबोरी दाखवते उचलून. हे बघा, चिंबोरी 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 चिंबोरी. चला होऊ द्या. आणि आज स्पायसी होणार आहे, एकदम तिखट तिखट स्पायसी स्पायसी होणार आहे, बघून घ्या. हे बघा रस्सा बुडबुड बुडबुड बुडबुड. चला, आता आपला मस्त इकडे चिंबोरचा रस्सा रेडी झालेला आहे. मी तुम्हाला आता तडी आल्यानंतर पण दाखवेन. आता आपण याच्यात ना गार्निशला मस्त अशी कोथिंबीर टाकूया. हे बघा, मस्त असं चिंबोरचा रस्सा झाले, बघू शकता तुम्ही. हे बघा, आता आपण याच्यामध्ये चिंबोरीमध्ये मस्त गार्निशला कोथिंबीर टाकूया. हे बघा, आता आपल्याला काय नाही करायचं आहे, मस्त गॅस बंद करून ठेवायचे, कारण सर्व टाकून झालेलं आहे, आपला रस्सा झालेला आहे म्हणजे बघू शकताय. आता मी तुम्हाला डायरेक्टली मस्त गॅस बंद वगैरे करून झाल्यानंतर दाखवते तडी कसे आले ते, चिंबोरचा रस्सा पूर्णपणे दाखवते. चला, आता आपली ही रेसिपी रेडी आहे, डन. तर चला मंडळी, तुम्ही बघू शकताय खूप छान असा आपला मस्त चिंबोरचा रस्सा म्हणजेच कालवण झालेला आहे. हे बघा, मस्त भरलेली चिंबोरी आहे, बघू शकताय. हे बघा, भरलेले आहे मस्त हिटवाली चिंबोरी आहे. हे बघा, चिंबोरी भरलेले आहे पूर्णपणे मस्त. हे बघा, भरलेली चिंबोरी आहे. तर आता आपण ना झाकण देऊन ठेवूया. आता कोथिंबीर वगैरे टाकून घेतलेली आहे, बघू शकताय, कोथिंबीर पण ऍड केलेली आहे, परत टाकते. तर चला, आता आपण ना गॅस बंद करूया. मी आता ना गॅस बंद करते. बघा, गॅस बंद केली. आता आपण याच्यावर झाकण देऊन ठेवू. चला, आता आपण गॅस बंद केलेला, झाकण देऊन ठेवू, तुम्हाला दाखवते नंतर. चला, तर आपला रस्सा फायनली झालेला आहे म्हणजे तुम्हाला दाखवते या कशी तडी आले बघा आता या.
तरी तरी कशी आले.
बघा, 1 2 अँड टन. बघा मंडळी, चिंबोरीचा रस्सा कसा झालेला आहे मस्त आहे. बघा कशी ग्रेव्ही, बघा ग्रेव्ही एकदम थिक जाड झाले बघा मस्त ग्रेव्ही आणि मस्त भरलेली चिंबोरी हिटवाली. ही बघा, आता जास्त मिक्स केला तर हिट बाहेर उडून जाईल.
भरलेले चिंबोरे आहेत मंडळी मस्त.
तोंडाला पाणी सुटला.
हा, सुटला का नाही तोंडाला पाणी तुमच्या? आहे बघा, भरलेले हिटवाले चिंबोरे आहेत मंडळी मस्त. आता आपला मस्त ग्रेव्ही आता झालेली आहे, रस्सा झालेला आहे छान. हा तुम्ही भाकरीसोबत पण खाऊ शकता. अशा पद्धतीने बनवले बघा मी घट्ट. आणि भातासोबत तर एक नंबरच, तुम्हाला सर्वांना माहिती आहे ना. रस्सा तर इथे तयार आहे. तुम्हाला कसा वाटला चिंबोरीचा रस्सा, म्हणजे आपली चिंबोरीची रेसिपी माझ्या पद्धतीतली, नक्कीच कमेंट करून सांगा मंडळी. आणि आवडला असेल आणि आवडली असेल तर आपल्या चॅनलला तुम्ही काय करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. सबस्क्राईब करायला पण विसरू नका. आता आपण भेटूया अशाच पुढच्या एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.